चालू झाल्यापासून ही सगळी निवडणूक जनतेने त्या ठिकाणी हातात आणि जनतेने मला जे एवढं मताधिक्य दिलेलं आहे मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम सगळ्यात जास्त ते केवळ आणि केवळ विकासाकरता त्या ठिकाणी दिलेलं आहे विकास पाहून त्या ठिकाणी मला मतदान दिलेलं आहे आणि पुढे सुद्धा माझ्याकडून खूप मोठ्या अपेक्षा माझ्या जनतेला त्या ठिकाणच्या आहेत माझ्यावर खूप मोठी जबाबदारी आता त्या ठिकाणी वाढलेली आहे आणि मी जी निवडणुकीमध्ये लोकांना जे शब्द दिलेले होते ते मी शंभर टक्के शब्द पाळेन हाही विश्वास या निकालाच्या निमित्तानं मी या ठिकाणी जनतेला त्यांनी देतो आणि परत एकदा मनापासून मी उदगीर आणि मधल्या प्रत्येक जनतेचे मनापासून मनापासूनही आभार मानतो आणि हा जनतेचा विजय हा हा विकासाचा विजय हा एवढंच या प्रसंगी बोलतो धन्यवाद जय हिंद जय महाराज